नमस्कार सर, उद्योग विश्व परिवारात आपले खूप खूप स्वागत आहे. सर, महाराष्ट्रभर आम्ही फिरत असतो, वेगवेगळ्या उद्योग व्यवसायांना भेटी देत असतो. तर आपल्या हायटेक गावरान पोल्ट्री फार्मबद्दल भरपूर ऐकलेलं होतं आणि आज या ठिकाणी आपल्या फार्मला भेट देण्याचा योग आलेला आहे सर. तर हा काय सुरू केलं सर? तुम्ही स्वतः एक शिक्षक आहात आणि तुम्ही अनेक बेरोजगार तरुणांना मार्गदर्शन करता, त्यांना उद्योग व्यवसाय करण्यासाठी प्रेरणा करता. याचे तुमचे भरपूर व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल आहेत सर. तर काय सांगाल सर, हा पोल्ट्री फार्मचा व्यवसाय तुम्ही तुमचा नोकरी सांभाळत कसं करता सर, काय मॅनेजमेंट करता?
नमस्कार, माझं नाव राऊत अनिल सर. मी जिल्हा परिषदला माध्यमिक शिक्षक आहे आणि माझे मी सेटल आहे आर्थिकदृष्ट्या, पण माझे भाऊ समजा चुलत भाऊ असतील, सख्खे भाऊ, मग हे काय करत होते की आपले वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे व्यवसाय करायचे रोजंदारीवर, आणि माझी शेती तशी पडीक होती. तर आपल्यासोबत आपल्या भावांना बी सोबत घ्यावं हा माझा हेतू होता, कारण की माझ्या भावासारखे दुसरे असे कित्येक तरुण आहेत की जे वेगवेगळ्या याच्यामध्ये असे भरकटलेले आहेत की आपल्याकडे शेती भरपूर असन आपण दुसऱ्याच्या पाठीमागं कामधंद्यासाठी लागतो किंवा लाखो रुपये देऊन एक शिपाईची नोकरी जरी करायची असलं ते पंचवीस तीस लाख रुपये आपण एका संस्थेमध्ये देतो.
बरोबर आहे, बरोबर आहे सर.
तर आपण आपल्याकडे शेती आहे आणि त्या दृष्टिकोनातून जर आपण परंपरागत जर व्यवसाय जर केले तर ते खूप गरजेचे असतात.
हां हां बर
मग आता आपल्याला मागणी कशाला जास्त आहे, कारण की आपण प्रत्येक व्यक्ती जर बघितला तर तो त्याला पैसा महत्त्वाचा नाही, त्याला क्वालिटी महत्त्वाची.
बरोबर बरोबर आहे.
मग तो आपल्या लेकराच्या शिक्षणासाठी आणि खानपानासाठी बऱ्यापैकी तो पैसे खर्च करतो, त्याच्या पैशाचं त्याला मोल नाही.
हां बरोबर आहे, बरोबर आहे.
मग त्या दृष्टिकोनातून आपल्या भावांना कामधंदा भेटावा किंवा त्याच्यासारखे जे काही तरुण आहेत की जे माझ्या विद्यार्थी आहेत, जे माझ्या हाताखालून दहावीच्या नंतर शिकलेत, त्यांची आर्थिक परिस्थिती चांगली नाही आहे आणि त्यांचं त्या पैशामुळं शिक्षण अडलेलं आहे, किंवा जे विद्यार्थी थोडं शिक्षण करून एम I D सीमध्ये काम करतात पुणे मुंबईसारख्या ठिकाणी पंचवीस तीस हजारावर, आणि आपल्या घरी आई वडील त्यांचे मिसेस घरी ठेवतात आणि तिकडं एखाद्या फ्लॅटवर दहा पंधरा जण एकत्र राहतात.
हां हां बरोबर
पगार झाली की नंतर त्याची पार्टी करायची, नाही ते व्यसनं लागून घ्यायचे.
बरोबर आहे, बरोबर.
मग आपण आपल्या आईवडिलांसोबत जर राहिलो तर आपण बऱ्यापैकी चांगला बिझनेस करू शकतो. त्या दृष्टिकोनातून मी हा गावरान पोल्ट्री फार्म यासाठी मी निवड केला. त्यासाठी मी सौरभ तपकिरे सर सारखे आणि अजून आपले जे नाशिकचे दोन तीन पोल्ट्री फार्म आहेत की त्यांच्याकडे मी भेटी दिल्या आणि जे काही लहान पोल्ट्री फार्म आणि मोठे पोल्ट्री फार्म यांच्यासोबत मी भेटी दिल्या.
हां अच्छा, बरं. बरं.
त्यातून मग मला त्यांच्यापेक्षा आपल्याला काहीतरी वेगळं करायचं आहे, मोठं तर नाही पण लहान करायचं आहे, त्या दृष्टिकोनातून मी ह्या व्यवसायामध्ये आलो.
बरं. अच्छा. हां.
आणि ही माझी जी शेती आहे ही सव्वा दोन एकरमध्ये आहे आणि कोरडवाहू होती ती चुलत्याला मी दिलती ठोक्याने चार हजार रुपये प्रत्येक वर्षी.
हां. बरं.
मग भावांच्या त्यांना दहा पाच रुपये मिळावं त्या दृष्टिकोनातून हा व्यवसाय मी सुरू केलेला आहे.
आता तुम्ही हा व्यवसाय सुरू केला सर, तुमचा जो या ठिकाणी प्रामाणिक प्रयत्न आहे की आपली पिढी, आपले भाऊबंद या ठिकाणी सुधारले पाहिजेत आणि आपल्या या पडीक शेतीचा वापर अतिशय चांगल्या एका उद्योग व्यवसायासाठी तुम्ही केलेला आहे सर. आता याच्यामध्ये तुमच्याकडे साधारण किती पक्षी आहेत सर आणि याचं मॅनेजमेंट तुम्ही कसं करता?
सर आता सध्या आपल्याकडे पक्षी आपण आधी अडीच ते तीन हजार पक्षी ठेवले होते, पण मी ज्यांच्याकडे मी पिल्ले दिले त्यांच्याकडचे मला अंडे मला घेणं गरजेचं आहे.
बर. हां. बर.
त्या दृष्टिकोन आता माझ्याकडे मी आठशे साडेआठशे पक्षी ठेवलेले आहेत की जे पॅरेंट स्टॉक म्हणून मी सांभाळतो आणि जे माझ्याकडून पक्षी घेऊन जातात त्यांच्याकडून मला अंडे मी बारा रुपये पर नगाने घेतोय.
अच्छा. बर. हां.
आता मध्ये का एक दोन महिन्यापूर्वी मी प्रत्येकाकडून पंधरा रुपये एक नग असं अंड त्यांच्याकडून विकत घेतो.
हां.
मग त्यामुळे मला जास्त कोंबड्या इथं सांभाळून जमत नाही, कारण त्यांचे बी अंडे मला घ्यावे लागतात.
बर, ओके. बरं. बर बर बर.
त्यामुळे मग इथे सध्या एक साडेसात ते आठशे पक्षी आहेत.
कोंबड्या या ठिकाणी आहेत.
हो.
बर. आता याच्यामध्ये सर आपण बघतो की महाराष्ट्रात बरेच उद्योजक किंवा बरेच शेतकऱ्याची मुलं या ठिकाणी कोंबडी पालन सुरू करतात, परंतु सर ते टिकवून ठेवत नाही. काय कारण आहे बरं नेमकं, हे एकदा प्रेक्षकांना सांगा की लोक का या व्यवसायात टिकत नाहीत?
काय होतं, आजकालची परिस्थिती जर बघितली तर प्रत्येक जे खेडेगावातील असेल किंवा कोणी त्यांचे आईवडील शेतामध्ये काम करतायत आणि ते एक छोट्याशा हॉटेलमध्ये पबजी गेम खेळत बसतात.
हां. हां. हं. बरोबर आहे, बरोबर आहे.
पबजी गेम खेळत असताना त्यांच्याकडं ते हायवा असे मोठमोठे पिक्चर टाईप जे साऊथ हिरो प्रमाणे जे व्यवसाय असतात की आपण लवकर श्रीमंत कसं व्हायचं त्या दृष्टिकोनातून ते करतात.
हां. हां. बरोबर आहे, बरोबर आहे.
कारण की गावरान पोल्ट्री फार्म हा एकदम असा जास्त पैसे कमवून देईन असं नाही आहे. तुम्हाला साठ सत्तर हजार रुपये महिना सहज कमवून देईल.
बरोबर आहे.
त्यासाठी तुम्हाला सोशल मीडियाचा वापर करावा लागेल, प्लस तुम्हाला एक तीन चार हॉटेल आपल्याला बघावे लागतील, नंतर त्याची योग्य ट्रेनिंग घ्यावी लागेल.
बरोबर आहे.
जर कोणता आजार आला तर आपल्याला ते सांभाळता आले.
बरोबर आहे.
आता आजूबाजूला बघितलं बऱ्याच ठिकाणी कोंबड्या खूप मृत्युमुखी पडल्या होत्या आता एक दीड महिन्यापूर्वी, पण आपल्या शेडवरची एकही कोंबडी मेलेली नाही किंवा काही नाही.
बरं बरं. अच्छा. मेलेली नाही. म्हण- म्हणजे या ठिकाणी जे कोंबड्यांवरती जे आजार येतात किंवा कोंबड्यांवरती जे काही संकट येतात तर याचंही नियोजन व्यवस्थित करावं लागत असेल.
हो हो, त्याच्यासाठी आपल्याला योग्य ट्रेनिंग घेणं गरजेचं आहे.
बर, अच्छा.
त्यासाठी आपल्या महाराष्ट्रामध्ये कित्येक ठिकाणी ट्रेनिंग उघडलेले ट्रेनिंग सेंटर, ते प्रॅक्टिकल असतात की थिअरी असतात किंवा ऑनलाईन घेतात.
बर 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 बर
मी काय म्हणतो, कोणाकोणी ट्रेनिंग घ्या, आमच्याकडून घ्या नाही तर दुसऱ्या कोणी घ्या, नाही तर एखादा डॉक्टर पकडा, पण ट्रेनिंग घेतल्याशिवाय ह्या पोल्ट्री फार्ममध्ये येऊ नये असं माझं वैयक्तिक मत आहे.
बर बर बरोबर आहे, कारण कुठलाही व्यवसाय सुरू करायचा, त्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करायची म्हटल्यानंतर त्याचा पूर्ण अभ्यास आणि त्याचं कौशल्य आत्म आत्मसात करणं गरजेचं आहे, त्याचं ट्रेनिंग घेणं गरजेचं आहे.
हो.
जर ते ट्रेनिंग युवकांनी घेतलं तर ते यशस्वी होण्याचं प्रमाण टक्केवारी वाढते.
हो, आता काय होतं, ट्रेनिंग नाही घेतलं आणि ज्यावेळेस मी एखाद्या बिझनेसमध्ये अपयशी झालो तर मी स्वतःला दोष देत नाही, मी जो व्यवसाय करतो त्याला दोष देतो.
हां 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 बरोबर आहे, बरोबर आहे.
कारण की तुमच्याकडे जर क्वालिटी असेल तर तुम्ही एक चहाची टपरी बी टाकली किंवा एखादी पानाची टपरी बी टाकली तर तुम्ही लाखो रुपये कमवू शकता, फक्त तुमच्याकडे क्वालिटी पाहिजे.
हां अच्छा बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे सर.
आणि ते मी ह्या खेडेगावामध्ये जोपासण्याचा प्रयत्न केलेला आहे. माझा लहाना भाऊ गणेश हा आणि त्याचे घरचे हे पूर्ण फार्म बघतात, मी फक्त त्यांना गाईड करतो बऱ्यापैकी आणि त्यांची आणि मेहनत जे जास्त तेच करतात.
बरं बर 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 अच्छा
तसं प्रत्येक ठिकाणी जर एक गाईड म्हणून आपण जर कोणाला जर नियुक्त केलं तर त्याचा खूप असा फायदा होतो.
बरोबर आहे. हां बर तुम्ही एक जिल्हा परिषद शिक्षक आहात सर, आणि तुम्ही देखील म्हणजे जे सुशिक्षित बेरोजगार तरुण आहेत किंवा जे काही आपला हा व्हिडिओ पाहतायत तर याच्यामधील जे बेरोजगार आहेत तर त्यांना कोंबडी पालन जर करायचं असेल तर आपलं हे हायटेक गावरान कोंबडी पालनचं फार्म आहे. स्क्रीनवरती सरांचा नंबर दिलेला आहे. तुम्हाला कोंबडी पालन व्यवसाय सुरू करायचा असेल, कोंबड्या, कोंबड्यांची अंडी किंवा कोंबड्यांची पिल्ले जर पाहिजे असतील तर तुम्ही स्क्रीनवर सरांचा नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती तुम्ही संपर्क करू शकता. किंवा तुम्हाला जर हा उद्योग व्यवसाय पोल्ट्री फार्मचा चालू करायचा आहे तर त्यासा त्यासाठी देखील तुम्हाला या ठिकाणी राऊत सर मोफतपणे या ठिकाणी मार्गदर्शन करतात. आता याच्यामध्ये आणखीन एक आहे सर की तुम्ही हे जे एवढे पक्षी पाळलेले आहेत तुमच्याकडे, तुम्ही त्यांना चाऱ्याचं नियोजन वगैरे कसं करता आणि हा माल तुम्ही कुठे देता नेमका?
याचं काय आहे सर, ॲक्च्युली तुम्ही बघता त्या पू पूल पूर्ण पोल्ट्री फार्मवर मी एकही अशी बाहेरून गोणी आणलेली नाही आहे किंवा कंपनीचं खाद्य मी देत नाही.
हां बर बरोबर आहे.
जे काही आपलं स्वस्त धान्य दुकानामध्ये जे काही मळणं पडलेलं असतं किंवा त्याला आपण मात्र म्हणतो, हां, मोंड्यामध्ये त्याच्यामध्ये ते आपण आणतो.
बर बरोबर आहे, मात्र हां बर अच्छा.
अजून तरी मी ती गोणी घेतलेली नाही आहे. आधी काही वापरायचो पण आता वापरत नाही.
बर बर हां अच्छा
आधी मी सागर माळी सरांचं इन्क्युबेटर वापरायचो, खूप चांगल्या क्वालिटीची ती कंपनी आहे, त्याचं बी चांगलं.
बर ओके.
पण आता मी नॅचरल पद्धतीने एक शंभर सव्वाशे कोंबड्या प्रत्येक वेळेस बस बसवतो आणि नॅचरल पद्धतीने मी सध्या पिल्ले काढतो.
अच्छा. पक्षी काढता.
दुसरी गोष्ट तुम्ही जे म्हणतात खाद्याचं, आधी हे सोळाशे झाडं होते माझे शेवग्यांचे, आता ते काय केले, थोडं जागा दुसरे झाडं लावल्यामुळे ते कट करून आता बाराशे शेवगा आपण ठेवलेला आहे.
हां बरोबर आहे. हां
या बाराशे शेवग्यामधून काय केलं आपण की ह्यांचं खाद्य हे त्यांच्यातून त्यांना मिळतं.
अच्छा बरं बरोबर आहे.
सव्वा दोन एकरमध्ये हे बाराशे शेवगा गेल्या वेळेस बी आम्हाला जास्त काय भाव भेटला नाही, तेरा रुपये पर किलो भाव भेटला शेवग्याला.
हां बर शेवग्याचे.
हा, ते पहिली कटिंग होते, पण ह्यावेळेस चांगला भाव भेटल, त्याच्यातूनही बऱ्यापैकी लाखो रुपये आपण कमवू शकतो.
बरोबर.
हो.
नंतर आपण दीडशे नारळ लावलेले आहेत, साठ आंबे आहेत, केशरचे आंबे आहेत, चिकूचे आंब झाडं आहेत काही, आणि राही जांभळसे पुन्हा जेवढे काही गावरान पपाया आहेत, हे सगळे जेवढे काही फळांची झाड आहेत हे सगळे ह्याच्यामध्ये लावलेले आहेत.
अच्छा. बरं, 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 बरं. बरं. हां. अच्छा. म्हणजे तुम्ही याच्यामध्ये फक्त कोंबडी पालन नाही, तर याच्यासोबत तुम्ही वेगवेगळे फळांचे जा जाती, त्यांचे अ, गावरान झाडं जे आहेत ते या ठिकाणी तुम्ही या ठिकाणी लावलेले आहेत.
हा हो हा, कारण की नारळापासून मला नाही म्हणलं तर अजून तीन वर्षांनी कमीत कमी सहा लाख रुपये उत्पन्न भेटणार आहे सर.
बरं, अच्छा.
अजून मला एक तीस चाळीस झाडं लावायचे नारळ, दोनशेची कंप्लीट करायचे.
बरं, बरं.
पुन्हा आंब्यामधून मला पैसा भेटणार आहे, चिकूमधून पैसा भेटणार आहे, अंजीरमधून पैसा भेटणार आहे, राही जांभळमधून पैसा भेटणार आहे, ह्या शेवग्यामधून पैसा भेटणार आहे.
बरोबर आहे. बरोबर आहे. बरोबर. Yes sir, yes sir. बरोबर आहे.
दोन जर्मन शेपर्डचे फिमेल आहेत, त्याच्यातून मला तीन लाख रुपये मिळणार आहेत वर्षाकाठी.
अच्छा. बरोबर आहे.
आणि दोन वेळेस त्या पिल्ले देतात, सहा सहा पिल्ले दिले आणि दहा दहा हजारांनी विकले तर एक बारा बारा पिल्ले ते देतात.
अच्छा. हां.
मग त्या दृष्टिकोनातून अडीच ते तीन लाख रुपये आपल्याला त्याच्यातूनही मिळणार आहेत.
बरोबर आहे.
म्हणजे शेतकऱ्यांनी जर असं चौबाजूनी जर इन्कम सोर्स ठेवलं तर मला वाटत नाही की तो त्याला भीती वाटेल.
हां. किंवा तो तोट्यात जाईल.
हा, काहीच भीती. आणि जो तुम्ही म्हणतात माल, मी इथं एकही कोंबडा किंवा कोंबडी विकत नाही सर, हे फक्त पॅरेंट स्टॉक आहे.
बरं. ओके.
इथून पिल्ले आता सध्या आमच्याकडं मागणी जास्त असल्यामुळं दोन ते तीन महिने वेटिंग आहे, कारण की आपण नॅचरल पद्धतीने पिल्ले आपण काढून देतोय.
हां. हां. बरं, बरं.
तर त्यासाठी बुकिंग करावं लागते, एक अमाऊंट द्यावे लागते पंचवीस टक्के, आणि नंतरच आपण ते विकतो.
बरं. अच्छा.
आणि इथं काय केलंय सर, आपण हे पूर्ण माहिती देण्यासाठी तीनशे रुपये प्रवेश फी ठेवलेली आहे.
हं. बरं. अच्छा. ओके.
तुम्हाला एक माहिती असावं, कारण की काय होतं, मी पैशासाठी नाही ठेवलेलं.
बरं.
आधी लोक यायचे, सेल्फी काढायचे आणि निघून जायचे, कारण इथं राजहंस आहेत, बदक आहेत, त्यांच्यातूनही उत्पन्न आपल्याला मिळतं, गिनी फॉल आहे, तर यायचे सेल्फी काढायचे, निघून जायचे.
हं. हं, हं, हं. बरोबर आहे, बरोबर. हं. बरं. Okay, okay. हं.
मग ते थोडं आम्हाला मनस्ताप व्हायला, म्हणजे जा त्यांच्यासोबत हे करा ते, जसं की आपण पिकनिकला आल्यासारखं.
नाही, बरोबर आहे. बरोबर आहे, बरोबर.
मग आपण त्याला तीनशे रुपये पर एक जणाला तीनशे रुपये फीस ठेवली.
अच्छा, अच्छा. ओके.
आणि ज्यावेळेस तुम्ही भेट देताल त्यावेळेस तुम्हाला लगेच लक्षात येईल की आपण ह्याच्यामध्ये वीस पंचवीस लाख रुपये वर्षाला कमवू शकतो. आणि वीस पंचवीस लाख हा I I T वाल्याला सुद्धा पगार नाहीये वर्षाचा, पॅकेज बी नाहीये.
बरोबर आहे. बरोबर आहे.
आणि माझा जो भाऊ बघतो तो शिकलेला नाहीये, एक सातवी आठवी शिकलेला आहे, दहावीपर्यंत आहे, पण तो त्या I I T वाल्याच्या एवढं पैसे कमवतो. त्यामुळे प्रत्येकजण कमवू शकतो.
बरोबर आहे.
त्यासाठी तुम्ही माझे व्हिडिओ पाहिल्यानंतर आधी प्रत्यक्ष येऊन भेट द्या, बघा, नंतर नियोजन बघा. जर खात्री वाटली तर तुम्ही पुढचा तुमचा व्यवसाय करा, नाहीतर व्हिडिओ बघून कोणताही व्यवसाय करू नका. माझा शेड बघा, नंतर अजून एक सात ते आठ ठिकाणी दहा ठिकाणी भेटी द्या, नंतर बिझनेसमध्ये पैसे टाका आणि नंतर छोट्या व्यवसायापासून मोठा व्यवसाय करण्याचा प्रयत्न करा.
अ, बरोबर आहे सर. आता याच्यामध्ये तुम्ही जी ही माहिती दिलेली आहे, याच्यामध्ये तुमचे बंधू या ठिकाणी याचं सगळं पूर्ण मॅनेजमेंट करतात, तुम्ही त्यांना गायडन्स करताय सर.
हो,
तर तुमचं म्हणजे सपोर्ट किंवा तुमचं एक मार्गदर्शन असल्यामुळे आपल्या बंधूंनी हे हायटेक फार्म आणि तुमच्या मार्गदर्शनाखाली अतिशय अ, चांगल्या क्वालिटीचे केलेले आहे, आपण हे बघितलेलं आहे सर. या ठिकाणी मित्रांनो, तुम्ही हा जो जेथून कुठून हा व्हिडिओ पाहताय तुम्ही देखील पोल्ट्री फार्मचा किंवा शेतीचा अशा प्रकारचा उद्योग व्यवसाय सुरू करणार असाल तर राऊत सरांनी या ठिकाणी तुम्हाला सांगितलेलं आहे की व्हिडिओवरती विश्वास ठेवू नका. ते स्वतः आपल्याला या व्हिडिओमध्ये आवाहन करतायत की तुम्ही त्यांचा हायटेक फार्म येऊन पहा.
अजून दुसरे फॉर्म पहा, म्हणजे असं काही नाही माझाच चांगला आहे, अजून सगळे पहा, लहानापासून मोठ्याले पहा, सगळे पहा आणि नंतर सगळ्यामधून जे चांगल्या चांगल्या गोष्टी ते तुम्ही तिथं तुमच्या ह्याच्यामध्ये टाका, असं माझं वैयक्तिक तुम्हाला म्हणणं आहे.
बरोबर आहे,
त्यामुळे तुम्हाला अपयश तर येणारच नाही. आणि योग्य ठिकाणी, ज्या ठिकाणी चांगल्या ठिकाणी तुम्हाला ट्रेनिंग घ्यायची इच्छा असेल, आपल्याकडे ट्रेनिंग देणारे भरपूर जण आहेत, त्या ऑनलाईन असेल ऑफलाईन असेल, त्यांच्याकडून ट्रेनिंग निश्चित घ्या. मी कोणाचं नाव नाही घेणार, ह्याच्याकडूनच घ्या ट्रेनिंग, कोणाकडूनही घ्या, पण ट्रेनिंग घेऊनच या व्यवसायामध्ये उतरा.
बरोबर आहे. बरं सर, आता आपण हा तुमचं हे पोल्ट्री फार्म पाहिलेलं आहे, अतिशय उत्कृष्ट अशा प्रकारचं तुम्ही नियोजन केलेलं आहे. आपण बघतो सर, तुम्ही मगाशी म्हणल्याप्रमाणे की की शेतकऱ्याचे जी मुलं आहेत हे मोबाईलवरती, टपरीवरती, हॉटेलवरती टाइमपास करताना आजची पिढी आपण बघतोय.
हो
तर तुम्ही आपण तुम्ही सर स्वतः एक नोकरी करून तुम्ही हे एवढा मोठा व्याप सांभाळताय, तुमच्याकडून या तरुण पिढीनं, सुशिक्षित बेरोजगारांनी आदर्श घेण्यासारखा आहे. तर काय संदेश द्याल सर ह्या पोरांना, तुम्ही काय संदेश द्याल?
मित्रांनो, आपण जर नोकरीच्या मागं लागलो ना तर नोकरी लागत नाही, ही वस्तुस्थिती आहे. माझं बी एड झालं तर मी काय नोकरीच्या मागलं नाही. आधी पत्रिका छापल्या, लग्नपत्रिका, स्क्रीन पेंटिंग केली, फोटोग्राफी केली, व्हिडिओ शूटिंग केली. नंतर मी माझे व्यवसाय वाढत गेलो. आता माझ्याकडे व्यवसायाचा मोठा ग्रुप आहे, हायटेक ग्रुप म्हणून बीडमध्ये पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रचलित आहे. त्याच्यामध्ये एज्युकेशन असेल, बाहेरच्या देशातलं असेल, इंडियामध्ये असेल, होम अप्लायन्सेस असेल, सर्व्हिस सेंटर असेल, सोलार पॅनलचे पूर्ण प्रोजेक्ट असतील मोठमोठे, हे हायटेक गावरान पोल्ट्री फार्म असेल, हा हायटेक एज्युकेशन, हायर एज्युकेशन आपण बाहेरच्या देशामध्ये नोकरी देतो आणि शिक्षणही देतो. याच्यामध्ये U K, U S A, Canada, Australia, Germany आणि या इटली या ठिकाणी आपण हायर एज्युकेशन देतो. बारावी नंतरचं शिक्षण आणि ग्रॅज्युएशनच्या नंतरचं एम बी ए किंवा एम एसचं शिक्षणसुद्धा, एम ईचं शिक्षणसुद्धा आपण तिथे देतो. एम बी बी एसमध्ये जॉर्जिया, आपण फिलिपाईन्स, रशिया, किर्गिस्तान, कझाकिस्तान. मला वर्षातून दोन महिने बाहेरच्या देशात राहावंच लागतं. त्या विद्यार्थ्यांसोबत भरपूर मुलं मुली असतात. इंडियामध्ये आपले साडेसहाशे ते सातशे विद्यार्थी दरवर्षी इंजिनिअरिंग आणि मेडिकलला लागतात सर.
बरं बरं, अच्छा,
आणि माझ्याकडे नाही मला तर एक चाळीस बेचाळीस चा स्टाफ आहे मुलं मुलींचा. आम्ही नोकरी करून हे स्टाफ पाहतोय. आणि मी आधी बारा रुपये रोजानी विहिरीवर काम करायचो आणि नंतर सहाशे रुपये महिन्याने कपडे गुंडाळायचे काम करायचो कपड्याच्या दुकानामध्ये. तेव्हापासून हा चालत आलेला हा व्यवसाय. फक्त मेहनत करायची पॉझिटिव्ह थिंकिंगने. नोकरी तर लागली तर चांगलीच गोष्ट आहे, नाही लागली तर पबजी खेळत किंवा रील्स बघत बसण्यापेक्षा आईवडिलांसोबत आपल्या हाय त्या ठिकाणी मेहनत करायची. जर शेती नसेल तर टेक्निकली आपण कोर्सेस असतात, पॅरामेडिकल्स कोर्सेस, की ज्या ठिकाणी तुम्हाला तीस चाळीस हजार पन्नास हजार रुपये महिना सहज कोणतंही हॉस्पिटल देतं. असे वेगवेगळे कोर्सेस आहेत. किंवा शेती असेल तर अशी माझी शेती पहा, मी डेव्हलप कशी केली, तुम्हाला बऱ्यापैकी चांगलं पॅकेज मिळेल. असं मला वाटतं की तुम्ही हताश न होता, कारण की सरकार कोणालाच नोकरी देऊ शकत नाही प्रत्येकाला, तेवढंही आपली लोकसंख्या एवढी आहे आणि नोकरशा आता कमी झालेली आहे, त्यामुळे तुम्हाला स्वतःच काहीतरी करावं लागेल.
बरोबर आहे.
त्यामुळे मला तुम्हाला हात जोडून विनंती असेल की तुम्ही नोकरीच्या मागं न लागता बिझनेसमध्ये जेवढा पैसा आहे तेवढा नोकरीमध्ये नाही आहे. नोकरी लागली तर अतिउत्तम, नाही लागली तर अतिउत्तम, हे बी तुम्हाला मी सांगतो. दोन्ही बी चितपट आपलंच असलं पाहिजे जीवनामध्ये, असं जीवन जगायचं असं मला वैयक्तिक वाटतं.
हो सर, तुमच्याशी बोलून अतिशय छान वाटलं. या ठिकाणी जे कोणी हा व्हिडिओ पाहत आहेत तर तुमचा आपला हा व्हिडिओ त्या लोकांसाठी अतिशय प्रेरणादायी असणार आहे. तुमच्या हायटेक गावरान पोल्ट्री फार्मबद्दल तसेच तुमच्या इतर व्यवसायाबद्दल देखील सरांनी आपल्याला अतिशय छान पद्धतीने माहिती दिली आहे. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. तुमचे काही प्रश्न असतील तर ते ते देखील तुम्ही या ठिकाणी या व्हिडिओमध्ये कमेंट करून आम्हाला विचारू शकता. आणि असेच नवनवीन उद्योग व्यवसाय शेतीचे व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आलेले असाल तर आपल्या उद्योग विश्व या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मंडळी, पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन उद्योग व्यवसाय शेतीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. नमस्कार सर.
नमस्कार.